नमस्कार, मी Girija Bodke, crime diary news channel मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा गुन्हा, दोन तरुणांवर गुन्हा दाखल. हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले परिसरात एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी दोन तरुणांविरुद्ध हातकणंगले पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पीडित मुलीशी आरोपींपैकी एका सोश एकाला सोशल मीडियाद्वारे मैत्री करून तिचा विश्वास संपादन केला. दिनांक सहा जुलै रोजी पीडित मुलगी घरी एकटी असताना आरोपीने तिच्यावर जबरदस्तीचा विचार केला. त्यानंतर दुसऱ्या आरोपीने या घटनेचा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केल्याचा आरोप आहे. या व्हिडिओचा दाखला देत पीडितेला धमकी देऊन दुसऱ्या आरोपीनेही अकरा जुलै रोजी तिचा रस अत्याचार केला असे पोलिसांना सांगितले. या प्रकरणाचा पोलीस निरीक्षकांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक यांनी पथकाने तयार करत आहेत. पुढील तपास सुरू असून पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटकेसाठी हालचाली सुरू केल्या आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.